सर आणि इथं जमलेले सगळे शिक्षकवृंद यांना thank you म्हणते. Thank you, धन्यवाद. जे काही शब्द असतील ते कमीच आहेत सर तुमच्यासाठी, कारण की तुम्ही असे विद्यार्थी घडवले. आजपर्यंत तुम्ही या गावातल्या मुलींचा मुलांचा सत्कार केला आहे, पण तुम्ही असा विद्यार्थी घडवला आहे की ज्याने त्याच्या बायकोचा सत्कार तुमच्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये करायची वेळ आणली आहे. आणि तो मुलगा म्हणजे माझे पती शिवाजी सानप. म्हणजे इथं अशा एकदम खेड्यात किंवा डोंगरात अशा एक बिकट परिस्थितीतही तुम्ही असे विद्यार्थी घडवू शकता. हे खरंच तुमचं जितकं कराल तितकं कौतुक कमीच आहे सर. इथं बसलेले आम्ही प्रत्येक मुलीचं ऑब्झर्वेशन करते बसल्यापासून. मी प्रत्येक मुलीमध्ये सोनाली शोधते. अशीच कुठेतरी मी बसलेली होते. म्हणजे मला वाटत नव्हतं मी कधीतरी 2-4 मुलींना किंवा एखाद्या शाळेवर शिक्षकांना मला बोलायची संधी मिळेल, त्यांना काही 4 शब्द सांगेल. म्हणजे आश्चर्यच वाटतंय माझं मलाच, असं वाटतच नव्हतं कधीच. म्हणजे मी तर स्पेशली मुलींना सल्ला देण्याची सरांना म्हटले की सर मी फक्त मुलींना चांगलं बोलणार आहे, मुलांना काय स्वातंत्र्य असतं. म्हणजे मुलांवर माझं प्रेम नाही असं नाही, सगळ्याच मुलांवर प्रेम आहे, पण तुम्ही जास्त स्वातंत्र्याचा जास्त गैरफायदा घेता असं माझं ऑब्झर्वेशन आहे. पण मुलंही काही कमी नाहीत आणि मुलीही तितक्या जास्त टॅलेंट आहेत. मुलींनी ना म्हणजे निसर्गाने मुलींना मल्टीच टॅलेंट बनवलंय. आज कितीतरी उदाहरणं असे आहेत की जे घर, गाडा, संसार सगळं सांभाळून एकदम म्हणजे कुठलंही छत्र नसताना, काही नसताना खूप मोठ्या मोठ्या पदावर गेले आहेत. म्हणजे आपल्या सुनीता विल्यम्स झालं, त्यानंतर कल्पना चावला झालं, ह्या तर पार चंद्र मंगळ काबीज करून आल्या आहेत. इंदिरा गांधी ह्यांचं तर यांच्यासारखं राजकारण तर अजून कुणालाच जमलेलं नाही. सावित्रीबाई फुलेंसारखं शिक्षण तर कोणीच करू शकत नाही. मुलींना तर स्पेशली सांगते मी की तुम्ही ना सरेंडर करू नका. काही होऊ देत जगात, जग बदलू दे, इकडचं तिकडं होऊ दे, पण सरेंडर करू नका. लग्न होऊ देत, मुलं होऊ देत, नवरा असू दे, सासू असू दे, सासरे असू दे, काही असू दे, सरेंडर करू नका. एकदा तरी लढून बघा तुम्ही. खरंच ती जी लढण्याची मजा आहे ना ती काहीतरी वेगळीच असते. आज जेव्हा सरांनी मला बोलवलं, सोनाली तू खूप छान बोलतेस म्हटले, सरांना मी एवढं सांगेन सर मी काहीच बोलत नाहीये, सगळं बोलते ना मी, ते फक्त माझ्या पुस्तकातले वाक्य माझ्या डोक्यात बिंबवले त्या माझ्या मिस्टरांनी, आणि त्यांनी मला एवढी मोठी संधी दिली. मला कधी वाटलं नव्हतं की मी इथं ह्या स्टेजवर बोलायची संधी मिळेल. हेच आमचं समोरचं घर, इथं कायम मी असायचे. मी जेव्हा बघायचे ना घराच्या पाठीमागे येऊन शाळेत, मला कधीच वाटलं नव्हतं या शाळेत येईल 2-4 माझ्यासारख्या मुलांना मुलींना मी कधी मार्गदर्शन करेल. म्हणजे आज मला असं भारावून गेल्यासारखं होतंय, बोलता येत नाहीये, काय सांगू. पण मी एवढं सांगते की मुलींना तुम्ही सरेंडर करू नका. शिक्षण, अभ्यास ही खूप खरंच खूप मोठी गोष्ट आहे. गेल्या 200 वर्षापूर्वी एवढे समाजसुधारक वगैरे होऊन गेले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी तर सगळ्या स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली. त्यांनाही त्यांच्या घरच्यांनी घराच्या बाहेर काढलं होतं शिक्षण म्हणजे काय हे करण्यासाठी. पण त्यांनी जसं त्यांच्या बायकोला शिकवलं तसं माझ्या मिस्टरांनी मला शिकवलं.
एवढंच फरक एवढाच आहे की त्यांना त्यांच्या घरच्यांनी बाहेर काढलं होतं, आम्ही शिक्षणासाठी सोडून गेलो होतो सगळं. आज इतकं भारावून जाते मी की मला कुणाला तरी सांगायची वेळ आली की करा तुम्ही अभ्यास, अभ्यास केल्याने होत म्हणजे ते नाही का वाळूची कण रगडी ताते लते गळे, तशा टाईपचं काहीतरी करा तुम्ही. स्वतःच्या आयुष्यातला, समाजातला, घरच्यांचा, सगळ्यांचा आधार बनायचा प्रयत्न करा आणि चूल आणि मूल भेदून स्वतःचं अस्तित्व काहीतरी सिद्ध करा. आज इथं बसलेल्या कितीतरी मुली अशा आहेत की कदाचित ह्या चंद्रमंगळावर सुद्धा जाऊ शकतील. कोणी PSI होईल, कोणी DISP होईल, कोणी STI होईल, कोणी खूप मोठ्या काही काही होऊ शकतात. फक्त नाही का तुम्हाला गरज आहे ती स्वतःतलं स्व ओळखायची, अस्तित्वाची जाणीव व्हायची आणि त्यासाठी झोकून देऊन प्रयत्न करायची. सगळे विरोधात जाऊ द्या, पण तुम्ही पुस्तकाला सोडू नका. ज्यावेळेस तुम्ही पुस्तकाच्या समोर नतमस्तक होतात ना, त्यावेळेस सगळं जग तुमच्या समोर नतमस्तक होणार आहे. बाबासाहेब आंबेडकर तर म्हणायचे की जर तुमच्याकडे 2 रुपये असतील ना, तुम्ही 1 रुपयाचं पुस्तक घ्या आणि 1 रुपयाची भाकरी घ्या, जी तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहे. भाकरी एकाच वेळेला भागू शकते, पण पुस्तक आयुष्यभर पुरणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा तर संघर्ष बऱ्यापैकी सगळ्या लोकांना माहिती आहे. आपण फक्त त्यांना नाही का भिंतीवर लटकवलेले बघतो, पण त्यांना वाचून बघा एकदा त्यांची आत्मचरित्र. हे थोडं कधी जेव्हा वेळ मिळेल हे आपल्याला काय असतं आता, आता तर म्हणजे काळ इतका बदललाय ना सर, म्हणजे सोशल मीडिया म्हणजे सगळं जग वाटायला लागलंय. म्हणजे ते स्टेटस, इन्स्टा, फेसबुक, DP BP काय हे करते ते करते, त्यात काहीच नाहीये. ते वास्तव नाहीये, ते व्हर्च्युअल आहे, ते आभासी आहे. तुम्ही वास्तवाला ओळखा, स्वतःला ओळखा, स्वतःचं योगदान. तुम्ही या समाजात का बरं एवढे 142 कोटी जनता असताना तुमचा का जन्म झालाय, त्याचा विचार करा कधी. आणि मग काय करायचंय ते तुम्हाला आपोआप समजल. काही असू दे, तुम्हाला या सगळ्या समस्या गौण वाटतील. तुमच्यासारखीच अशी होती मी, साधी भोळी एकदम, घरातले सगळे काम आवरायचे. मलाही 4-5 बहिणी इथं, एकदम काही अशी मी खूप इंटेलेक्च्युअल नव्हते किंवा नाही का माझे आई वडील काही खूप चांगले नव्हते. इकडेही शेती, तिकडेही शेती, तिकडेही ऊस, इकडेही ऊस, सगळं ऊसच ऊस, ऊसातच सगळं गेलेलं आयुष्य. पण आज माझं काही STI वगैरे खूप मोठं पद नाही, पण मला असं वाटतं ज्या दिवशी पोस्ट मिळाली ना तेव्हापासून की मी खरंच कलेक्टर झाले का काय, कारण की मी संघर्ष इतका केला आहे ना याच्यासाठी. घरचे माझे आई वडील काही इतके शिकलेले नव्हते, अंगठे बहादर ते. नेहमी माझे वडील खवळायचे माझ्या आईला की तू कशाला शिकवते हिला, तिला काय गरज आहे शिकवायची, काही कलेक्टर होणार आहे का, असं जसे तुमचे आई वडील तुम्हाला आता म्हणत असतील, म्हणून मी हे सांगते. पण माझी आई म्हणायची जोपर्यंत माझी सोनू नापास होत नाही तोपर्यंत मला शिकवायची नाही. मला माहिती होतं मी टॉपर पोरगी कसं काय नापास होईल. तसं तुम्ही स्वतःला ओळखा, तुम्ही स्वतः कुठे आहेत ते शोधा. आणि मुलांनी सुद्धा नाही का खूप अभ्यास करा. मुलांनी स्वतःच्या आईवडिलांचं जे आता इथं बसलेले जवळपास 99% मुलांचे आईवडील ऊस तोडत असणार आहे, 6 महिने इकडं 6 महिने तिकडं. तो कोयता आहे ना, खरंच तुम्हाला थांबायचं असेल ना तर तुम्ही कुठून तरी प्रेरणा घ्या, काय करायचंय ते करा, पण थांबवा हे सगळं. आपली बीड जिल्ह्याची जी ओळख आहे ना की ऊसतोड कामगाराची मुलं, नगऱ्यांची मुलं, ह्याची मुलं, एकदम किळस येते मला हे शब्द ऐकून, चिरड येते, ती कुठंतरी थांबवण्यासाठी ना तुम्हाला म्हणजे मी म्हणते की माझ्या पावलावर पाऊल नाही पण एक पाऊल पुढंच चालावं लागणार आहे, थांबावाच लागणार आहे आपल्याला. हे एक वेळ अशी यायला पाहिजे की बीड जिल्हा म्हणजे अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला गेला पाहिजे.
आणि मुलींनी तर कसल्याच कुठल्याच कारण देऊन बाऊ करून लग्न झालंय, पाहुणे आले, हे रेग्युलर आहे आपल्या इकडं, करू नका. आणि नवरे किंवा कोणी असतील, घरचे असतील, सासू सासरे, ह्यांनी थोडंसं तिला स्वातंत्र्य देऊन बघा. काही काही मुली अशा आहेत, माझ्या स्वतःच्या मैत्रिणी सर इतके चांगल्या, इतके हुशार होत्या त्या, आपल्या बीड जिल्ह्यात दिलेल्या त्या, जेव्हा त्यांचे फोन येतात, व्हिडिओ कॉल येतात ना, इतकं वाईट वाटतं की काय यांना ती पळशीची पिटी टाईप पिक्चर करून ठेवलंय. म्हणजे जे पिक्चरमध्ये दाखवतात ना ते कुठेतरी आपल्या आयुष्याला खरंच रिलेटेड झालेलं असतं, म्हणूनच ते मूवीज वगैरे निघतात. मी म्हणते की तुम्ही जर सोशल मीडिया वापरत असाल ना तर चांगलं बघा काहीतरी, म्हणजे जेणेकरून तुमच्या आयुष्यात त्यांनी ग्रोथ होईल, काहीतरी फायदा होईल, तुम्हाला त्याचं काहीतरी चीज झाल्यासारखं वाटेल. आणि हे सगळं जे तुम्ही गोळा करता, इकडचे शिक्षक तिकडचे शिक्षक, मोबाईल, हे ते, हे नॉलेज आहे ना, हे तुम्हाला समाजाला परत करायचं आहे. त्यासाठी तुम्ही शिका. तुम्ही फक्त आले आणि गेले याच्यासाठी नका करू. ॲटलिस्ट तुम्ही, म्हणजे मी खूप टोकाचंच बोलून आता, की तुम्ही मेल्यावर तुमच्या घरचे तरी रडले पाहिजे मनातून की यार का गेलं हे माणूस, आणि तर असं नको म्हणायला की बरं गेलं उगाच वैताग देत होतं. त्यामुळे ना काहीतरी स्वतःला असं बनवा, ऍटलिस्ट एकाने तरी आपल्याला मानलं पाहिजे की ही अशी अशी मुलगी होती, असा असा मुलगा होता. मुलांनी पण, मुलांना जरा जास्त स्वातंत्र्य असतं म्हणून थोडंसं मी त्यांना सांगेल की तुम्ही त्याचा जास्त फायदा घ्या, जास्त पुढे जा. आई वडिलांचे नाव इतकं उज्ज्वल करा की म्हणजे आई वडील अशा अक्षरशः भारावून गेले पाहिजेत. माझे आई वडील 10 दिवस झाले त्यांना झोप लागत नाहीये की हिने काय करून दाखवलंय, विचार करू करू. तेच आई वडील जे कायम ऊसात असतात, त्यांचे असे गुडघे, खांदे, मांड्या सगळ्या ऊसाने सोलून निघलेल्या आहेत. त्यामुळे ना मी गरीब आहे, माझ्या आई वडील ऊस तोडता, आम्हाला काही कळत नाही, माझं कसं होईल, न्यूनगंड बाळगू नका. मी इथं सगळ्या जेवढे पण मुलं मुली असतील ना तेवढ्यांना सगळ्यांना सांगेल की तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही बिनधास्त मला विचारा. जितकं मला समजतंय तितकं नक्की मी तुम्हाला मदत करायची प्रयत्न करेन. आणि जर नाही मला समजत तर मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन जितकं कळेल तितकं. पण तुम्ही सरेंडर करू नका. तुम्ही भावी पिढी, भावी नागरिक आहात, देशाचे आधारस्तंभ आहात. जर तुम्ही सरेंडर केलं ना, भारत महासत्ता व्हायचे स्वप्न बिप्न बघतो ना, ते कधीच धुळीत मिळून जाणार येतं. त्यामुळे स्वतःला ओळखा. काही मुलांना ना कसं असतं सर, खूप लहानपणीपासून जाणीव होती की मी असा आहे, मी तसा आहे. काहींना थोडं मोठं झाले होती, 7वी 8वीला गेल्यावर, काहींना 12वीला 15वीला असं म्हणजे होती. तशी मला 8वी 9वीला गेल्यावर झाली होती सर. मी दुसरीपर्यंत शाळेत सुद्धा जात नव्हते. आमचे सर एकदा मला बोलले होते, म्हणजे मला आठवतंय अजून पण की मी 3 वाजता जेव्हा शाळा सुटती ना तेव्हा शाळेत गेले. सर मला बोलले की आलात का मॅडम आम्हाला सोडवायला. इतकं वाईट वाटलं तेव्हा. त्यानंतर मी असं सांगते मुलांना की त्याच्या मुलांना की त्यानंतर आमची शाळा 10ला असायची, मी 7:30 शाळेत असायची. म्हणजे तुम्ही त्यामुळे मला कळालं होतं, मी दुसरीत असताना मला इतका लागलेला आमच्या त्या सरांचा शब्द की सर असे का बोलले असतील मला. मी थोडी ऑब्झर्वेशन माझं खूप परफेक्ट आहे, अनालिसिस माझं खूप परफेक्ट आहे. मला एखादा शब्द कोणी बोलला ना, मी तो कायम डोक्यात ठेवून त्याला हे करूनच वागत असते. म्हणजे तुम्ही तसंच करा. तुमचे कोणी नाही का म्हणजे प्रेरणा स्रोत असतात, आदर्श असतात, त्याला थोडं फॉलो करायचा प्रयत्न करा, थोडेसे त्यांचे विचार अंगी बाळगा. तुम्ही मला असं वाटतं नाही का माझ्या पुढे जावं, काहीतरी खूप चांगलं काहीतरी देशासाठी, समाजासाठी, आई वडिलांसाठी करून दाखवावं. आणि